महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचा बाजार मांडला जातोय की काय, किंवा पुढच्या काळामध्ये अशीच परिस्थिती म्हणजे शिक्षणाचा बाजार होईल अशी परिस्थिती निर्माण होते की काय, असे प्रश्न अनेक उपस्थित होत आहेत आणि त्यावरच आपण News18 लोकमतची ही वृत्तमालिका पाहतो आहोत. महाराष्ट्रातल्या अशा अनेक शाळा आहेत ज्या अतिरिक्त शुल्क आकारत आहेत आणि पालकांना ते बंधनकारक आहे भरणं, अशा प्रकारची सक्ती त्यांच्यावर केली जाते आहे आणि म्हणून या वृत्तमालिकेमध्ये आपण याविषयी बोलतो आहोत. आपण जाणार आहोत थेट आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे आपल्या संपर्कात आहेत, त्यांच्याशी बोलूया. गोविंद, काय परिस्थिती आहे pimpri चिंचवडमधली? मगाशी चंद्रकांत फुंदे यांच्याशी आपण संवाद साधत होतो, पुण्यातली परिस्थिती जाणून घेत होतो. जशी आपल्याला आत्ता नागपूर विभागात शाळांवर कारवाई झालेली, त्यांना दंड आकारलेला बघायला मिळतो, तसं पुण्यामध्ये झालेलं मात्र दिसत नाही. pimpri चिंचवड आजूबाजूचा परिसर, इथली काय परिस्थिती? आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे आपल्या संपर्कात आहेत. गोविंद वाकडे यांच्याशी आपण अधिक बोलूया. मात्र साधारणपणे काहीच शाळांवर कारवाई झाली आणि काही शाळांवर नाही असं व्हायला नको. सरसकट ज्या मनमानी कारभार करता आहेत, अतिरिक्त शुल्क आकारता आहेत, फी जर भरली नाही, शुल्क वाढ जी होते आहे, या सगळ्या विरोधात कुठेतरी मुजोर संस्था चालकांना, शाळा मालकांना चाप बसला पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचं अतिरिक्त शुल्क आकारलं जात आहे आणि ते आकारू नये अशी पालकांची मागणी आहे. कोरोनाच्या काळामध्ये अनेक जण अर्ध्या पगारावर नोकऱ्या करत आहेत, काहींच्या तर नोकऱ्याही गेलेल्या आहेत. ज्यांना पैसे भरणं शक्य आहे ते भरू शकतात, पण ज्यांना पैसे भरणं शक्य नाही त्यांना अतिरिक्त शुल्काचा सुद्धा भार होतो आहे. आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे आपल्या संपर्कात आलेले आहेत. गोविंद, काय अधिक सांगाल?
अर्थातच सुवर्णा, जसं आपण बघतो आहोत वेगवेगळ्या ठिकाणून पालकांच्या प्रतिक्रिया येत आहेत. उद्योगनगरी pimpri चिंचवडमध्ये जी काही खाजगी संस्था आहेत त्यांनी तर अक्षरशः लूट लावली आहे का असा प्रश्न पडावा असं या पालकांच्या समस्या आहेत. फी जी त्यांच्याकडनं घेतली जाते ती कशासाठी घेतली जाते? ट्युशन ठीक आहे, ट्युशन फी म्हणून, शिकवणीची फी म्हणून ठीक होती, मात्र इतर स्पोर्ट्स असेल किंवा जिम असेल, ही फी का घेतली जाते असा सवाल आहे. माझ्यासोबत ही सगळे पालक आहेत, काय सांगाल तुम्ही? तुम्हाला काय वाटते याच्यामागे, म्हणजे संस्था जे बोलतायत तुमच्याशी ते तुम्हाला काही दाद देत नाहीत का?
ही एल्प्रो इंटरनॅशनल स्कूल जी आहे, ही एल्प्रो इंटरनॅशनल स्कूल जी आहे, ह्याच्याबद्दल आम्ही तक्रार वारंवार शिक्षण संस्था चालकांच्या विरुद्ध केलेली आहे.
पुढे
आपल्या पुण्यामध्येच शिक्षणाचं कार्यालय आहे, आमच्या pimpri चिंचवड महानगरपालिकेमध्ये पण शिक्षण मंडळ आहे. वारंवार तक्रार करून देखील हे तिथं उपस्थित राहिले नाहीत आणि आम्ही ज्या तक्रारी ह्यांना गेली 6-7 महिने करतोय आणि त्याच्या आधीच्या पण आहेत, तर तिथं सरळ सरळ नॉर्मल पत्र देऊन टाकतात की बाबा आमच्याकडे एकही पालकाची तक्रार आलेली नाही आहे.
असं हे तक्रारीचं पत्र जेव्हा देतात तेव्हा ते परत मिटिंगला बोलवत नाहीत. आज नागपूरमध्ये एक कायदा झाला आहे, नागपूरमध्ये एक कायदा आणि इथं वेगळा कायदा झाला आहे असं आम्हाला वाटतं. आज राज्यमंत्री माननीय Bacchu kadu साहेबांनाच इथं आणावं लागेल, त्याच्यानंतरच आमचे प्रश्न सुटतील.
अशी परिस्थिती निर्माण झाली. तुमची कोणती शाळा आहे आणि काय तुम्ही भांडण करता?
पोद्दार इंटरनॅशनल स्कूल चिंचवडमधून मी पॅरेंट्स आहे. गेल्या कोविड सुरू झाल्यापासून कुठल्याही प्रकारे शाळा कोणाचंही ऐकत नाही आहे. त्यांना फक्त फी आणि फी पाहिजे, बाकी काहीही नको आहे. फी दिली तर ऑनलाईन शिक्षण चालू, नाही तर सरळ सरळ मुलाचं शिक्षण बंद होऊन जातं. ते कुठल्याही प्रकारे जोपर्यंत फी भरत नाही चालू करत नाहीत. हा खूप वाईट अनुभव आहे.
हे खरं तर शिक्षण कायदा हक्क अस्तित्वात आहे, शिक्षण कायदा. ऑर्किड स्कूल आहेत आपल्यासोबत. तुम्हाला स्वतःला मेसेज आलेले आहेत, तुम्ही अनुभव घेतलाय, काय म्हणते शाळा?
हो, मी Orchid the International School Nigdi branch या स्कूलमधून बोलते. पण जसं ह्या सध्या ह्या कोरोना महामारीमुळे जे काही प्रॉब्लेम्स चालू झाले, आम्ही कंटिन्यू त्यांच्याशी फॉलोअप घेतोय. पण जसं जोपर्यंत फी भरणार नाही तोपर्यंत तुमच्या मुलांचे पॅरेंट्सचे पोर्टल चालू होणार नाही असं क्लिअर कट आम्हाला सांगितलं जातं. आणि हे ऑलरेडी आम्ही बऱ्याचशा पॅरेंटनी हे भोगलेलं आहे. पॅरेंटचे पोर्टल बंद केलेले आहेत. फीचा एकाही हप्ता जर थकला तर डायरेक्ट म्हणतात की ह्याला आमची थर्ड पार्टी इन्व्हॉल्व आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, कारण आम्ही त्याच्यात काही करू शकत नाही.
आप बता रहे थे कि बाइफर्केशन का जो मामला है, क्या आपका कहना?
एक्चुअली स्कूल ना बाइफरकेट करना है, फीस को एक ही हेड में नहीं करना है. अभी क्या कर रहे हैं, स्कूल पूरा पूरा फीस एक ही हेड में दे रहा है, ऐसा नहीं करना है. लैब का नहीं लेना है, स्पोर्ट्स का नहीं लेना है और स्टेशनरी का नहीं लेना है. सिर्फ हम ऑनलाइन क्लासेस, वो भी 2 घंटा छोटा बच्चों के लिए और बड़ा बच्चों के लिए 4 घंटा ऑनलाइन क्लासेस चल रहा है, उसके वजह से फीस लेना है, तभी हमको यूजफुल है.
खरं तर नोकरदार महिला सुद्धा आहेत. वेगवेगळे काय सांगाल तुम्ही, गॅजेट घ्यायला लागतात, काय काय अतिरिक्त तुम्हाला भार आलाय?
बघा, आता ऑनलाईन क्लासेस सुरू झाल्यामुळे पॅरेंट्सवरही खर्च वाढलेलाच आहे. त्यातल्या त्या सॅलरीज कमी झाला आहे आणि आमचा खर्च वाढला आहे ऑनलाईन क्लासेसमुळे. तरी सुद्धा स्कूलला पूर्ण फीस कशी काय देणार आम्ही? आम्हाला आमचा वेळ पण द्यावा लागतो त्यांना, त्यातल्या त्यात आमचे पैसे पण खर्च होतात आहे. त्यामुळे.
अर्थातच शिक्षण विभागाला हे वेगळं सांगण्याची गरज काय? जर नागपुरामध्ये हे झालं तर pimpri चिंचवड पुण्यासारख्या ठिकाणी परत परत यांना आदेश द्यायची गरज आहे का? कारण की पालकांकडनं जे फी घेतल्या गेली त्या संदर्भात तक्रारी दाखल आहेत आणि असं असताना देखील ते परत मिळावी यासाठी पुन्हा एकदा साकडं घालण्याची गरज काय, असं या सगळ्या पालकांचं म्हणणं आहे. सुवर्णा.
नक्की गोविंद, धन्यवाद तू या सगळ्या पालकांशी संवाद साधला त्याबद्दल. आपण महाराष्ट्रभरातल्या पालकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना शाळांकडून कशी अडवणूक केली जाते आहे किंवा सक्ती अतिरिक्त शुल्कासाठी केली जाते आहे याविषयी आपण जाणून घेतोय. धन्यवाद गोविंद. एक छोटासा ब्रेक घेऊ, पुन्हा लगेच भेटू. पहा फक्त News18 Lokmat.